वाशी मराठा आंदोलकांसाठीचं महत्त्वाचं ठिकाण. मुख्यमंत्री शिंदेंनी याच वाशीत मनोज जरांगेंसोबत आरक्षणाचा तिढा सुटल्याचं सांगत गुलाल उधळला होता. याच वाशीत नवी मुंबईची बाजार समिती आहे. तिथल्या माथाडी कामगारांनीही पहिला आरक्षण लढा उभारला होता. दिवंगत आण्णासाहेब पाटील यांच्या हातात या लढ्याचं नेतृत्व होतं. जरांगेंना चेकमेट करण्यासाठी फडणवीस याच माथाडी कामगारांची सोबत घेत आहेत. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षण लढा पुन्हा पेटणार असल्याचं दिसतंय. जरांगेंनी उपोषण स्थगित केलंय. विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी त्यांनी आधीच बोलून दाखवली आहे. जरांगेंचं टार्गेट फडणवीसच असतील हे कुणीही नव्यानं सांगण्याची गरज नाहीये. अशात फडणवीसांनी जरांगेंचा हल्ला परतवून लावण्यासाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. या क्रमात देवेंद्र फडणवीस बुधवारी वाशीला पोहोचले होते. तिथं महाराष्ट्र राज्य माथाडी वाहतूक व सामान्य कामगार युनियनतर्फे आयोजित कार्यक्रमात सहभागी झाले. हा कार्यक्रम होता माथाडी नेते आण्णासाहेब पाटील यांच्या 91व्या जयंतीचा. आण्णासाहेब पाटील हे माथाडी कामगारांचे नेते होते, तसे ते मराठा आरक्षण लढ्याचे जनक म्हणून देखील ओळखले जातात. फडणवीसांची या कार्यक्रमातील उपस्थिती बरंच काही बोलून गेली. माथाडी कामगारांमध्ये चांगला टक्का हा मराठा समाजाचा आहे. फडणवीसांचं नेतृत्व हे मराठा विरोधी असल्याची टीका जरांगेंकडून होते. फडणवीस समर्थक फडणवीसांनी केलेली मराठा समाजासाठीची कामं गिनवतात. मग ते उच्च न्यायालयात टिकणारं मराठा आरक्षण असो, सारथीची स्थापना असो, ते आण्णासाहेब पाटील महामंडळाला दिलेली ताकद. यामुळे मराठा समाजात उभी राहिलेली सरकारी अधिकारी आणि व्यावसायिकांची आकडेवारी वारंवार सांगितली जाते. आता फडणवीसांनी माथाडी कामगारांच्या प्रलंबित मागण्या निकाली काढण्यास सुरुवात केली आहे. फडणवीसांनी मराठा समाजातील माथाडींना वाशीतील बाजार समितीजवळ घरे मिळतील असं आश्वासन दिलं. 5 महिन्यापूर्वी नाशिक येथील बाजारपेठा बंद पडल्या. माथाडी कायद्याद्वारे कामगारांच्या हिताचं रक्षण आणि त्यांना आर्थिक मदत करणाऱ्या मंडळाचे नाव बदलण्याचं आश्वासन देण्यात आलं. शिवाय लेवी रकमेचा वाद सोडवण्याचं आश्वासनही त्यांना दिलं गेले. आपल्या भाषणात फडणवीस म्हणाले, या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वर्गवासी आण्णासाहेब पाटील यांचं दर्शन घेता येतं व माथाडी कामगारांशी संवाद साधता येतो, म्हणून या कार्यक्रमाला मी नियमित येत असतो. माथाडी कामगारांसाठी स्वर्गवासी आण्णासाहेब पाटील यांनी संघर्ष केला. त्यावेळी कामगारांची पिळवणूक होत होती, तेव्हा स्वर्गवासी आण्णासाहेब पाटील यांनी लढा उभा केला. त्यामुळे क्रांतीसूर्य स्वर्गवासी आण्णासाहेब पाटील माथाडी कामगारांचे दैवत आहेत. माथाडी कामगारांनी आपल्या मेहनतीवर आपला संसार उभा केलाय. या कामगारांचं संरक्षण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. माथाडी कामगारांच्या अडचणी दूर करण्यात येतील. माथाडी बांधवांचे नाशिक वडाळा येथे निर्माण झालेले प्रश्न पुढील 15 दिवसात बैठक घेऊन मार्गी लावण्यात येतील. माथाडी कामगार घरांचा प्रश्न देखील तातडीने मार्गी लावणार आहोत. 1980च्या आधीपासून मराठा आरक्षणाची मागणी सुरू होती. या मागणीसाठी टोकाचा संघर्ष करण्याचं काम आण्णासाहेब पाटील यांनी केलं. ते मूळ सातारा जिल्ह्यातील होते. नवी मुंबई बाजार समिती आवारातील माथाडी कामगारांचे ते नेतृत्व करत होते. इथं महाराष्ट्रभरातून आलेले माथाडी कामगार होते. त्यामुळे अण्णासाहेब पाटलांना मराठा आरक्षणासाठीचा कनेक्ट प्रत्येक गावापर्यंत पोहोचवणं हे या माथाडी कामगारांमुळे शक्य झालं.
यानंतर अण्णासाहेब पाटलांनी पुढाकार घेतला. संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. मराठा आरक्षण लढ्यासाठी गाव खेड्यात वातावरण निर्मिती केली. यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी चांगलं आंदोलन उभं राहिलं. 22 मार्च 1982 रोजी मुंबईत मराठा आरक्षणासाठीचा मोर्चा निघाला. आण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजानं जवळपास 9 प्रमुख मागण्या केल्या. आर्थिक निकषांवर आधारित आरक्षण मराठ्यांना दिलं जावं अशा प्रमुख मागणीचा समावेश होता. सरकारनं आरक्षणावर निर्णय घेतला नाही तर मृत्यूला स्वीकारण्याचा इशारा आण्णासाहेब पाटील यांनी राज्य सरकारला दिला. तेव्हा काँग्रेसचे बाबासाहेब भोसले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या सरकारनं आण्णासाहेब पाटील यांची मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण करण्यास असमर्थता दाखवली. आण्णासाहेब पाटील यांनी राज्य सरकारच्या या धोरणाचा निषेध केला. दिलेला शब्द पाळत आण्णासाहेब पाटील यांनी दुसऱ्या दिवशी 23 मार्च 1982 रोजी आत्महत्या केली. मराठा आरक्षण लढ्यासाठी इतकं टोकाचं पाऊल उचलणारा पहिला नेता म्हणून ते अजरामर झाले. आण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव नरेंद्र पाटील हे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत निकटवर्तीय नेते आहेत. त्यांच्या हातावर देवेंद्र असे टॅटू अनेकांचं लक्ष वेधून घेतो. नरेंद्र पाटलांकडे माथाडी कामगारांचे चांगले नेटवर्क आहे. मराठा आरक्षण लढ्याचे जनक संबोधल्या जाणाऱ्या अण्णासाहेब पाटलांची लिगसी त्यांच्याकडे आहे. जरांगेंनी सहाव्यांदा पुकारलेलं उपोषण स्थगित केले. यानंतर ते राजकीय भूमिका घेणार आहेत. जरांगेंना राजकीय मैदानात गाठणं फडणवीसांसाठी जास्त सोयीचं आहे. मराठवाड्यात जरांगेंसोबत इतर उपोषणं झाली. जरांगेंच्या नेतृत्वावरून मराठा समाजात फूट पडल्याचं चित्र आहे. अशा जरांगेंना पर्याय म्हणून अण्णासाहेब पाटलांची लिगसी पुढे आणली जाऊ शकते आणि त्याच दिशेनं फडणवीसांचे प्रयत्न सुरू असल्याची चर्चा रंगली आहे. फडणवीसांनी जरांगेंविरोधात आक्रमक भूमिका घेतल्याचं स्पष्ट आहे. वाशीतल्या कार्यक्रमात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर फडणवीसांनी प्रकाश टाकला. मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण कसं दिलं हे पुन्हा एकदा जाहीर सांगितलं. शिवाय न्यायालयातही आरक्षण टिकवल्याचं ते म्हणाले. दुर्दैवानं नंतर ते टिकलं नाही असं फडणवीस म्हणाले. वेगळ्या आरक्षणाच्या सततच्या मागणीमुळे मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं मराठ्यांना 10% आरक्षण दिलं, ही देखील बाब त्यांनी अधोरेखित केली. आता या सगळ्याचा फायदा फडणवीसांना किती आणि कसा होईल हे पाहावे लागणार आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.